निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर आदिशक्ती तुळजाबाबांनी उभय हिंदुस्थानचा हरात जाऊया छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कस हे शिकवल्यानंतर याच मराठी मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो आज ज्यांच्या प्रचारासाठी खर तर बेलवंडीमध्ये ही सभा आयोजित केलेली आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार या पक्षाचे इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार माझे मित्र लोकनेते आमदार निलेशजी लंके माजी आमदार राहुलजी जगताप जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके घनशामण्णा शेलार आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबासाहेबजी बोस सुनंदाताई पाचपुते सुनीलजी गवाने विद्यार्थीचे आमचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रजी आगाव संदेशजी कारले बाळासाहेबजी हराळे हरिदासजी शिर्के प्रशांतजी दरेकर बाळासाहेबजी तुतारे डॉक्टर अनिलजी कोकाटे स्मितल भैया वाबळे मनोहरजी पोटे संपतराव मस्के एम डी शिंदे आने जी वीर अरविंदजी कापसे राजूदादा गोरे शरदजी मुळे शरदजी गोकळे घारगावचे सरपंच रमेशराव कोंबणे आणि यांचे नंतर प्रवेश करायचे भगवानरावजी गोरखे मुकुंदरावजी सोनटक्के मंचारोपासणारे सगळेच मान्यवर सगळे पत्रकार बांधव एखाद दुसरं नाव सुटलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो पण पुढे जाऊन अजून नगरची सभा करायची आधीच तीन सभा करून आलोय म्हणजे भोर इंदापूर आणि बारामती अशा तीन सभा करून आल्या मगाशी नेते जे म्हणले ते मोठ्यांना ते तर बारा फार बारामती लोकसभा मतदारसंघातूनच करून आलोय पण एक फार महत्वाची गोष्ट का म्हणजे तेरा तारखेला अजून शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुद्धा तेरा तारखेला मतदान आहे मला पूर्ण खात्री आहे तुमच्या सगळ्यांचं नातं मित्र मित्रपरिवार आपलं सगळं शिरूरशी बेलवंडीचा फार जवळचा संबंध आहे श्रीगोंदा तालुक्याचा फार जवळचा संबंध आहे हा जवळचा संबंध असताना स्वतःची निवडणूक असताना मी बाहेरच्या मतदारसंघांमध्ये सभा घेतोय परवा एक फार मोठे पातळीवरचे नेते त्याच्या मला कोल्हापूरच्या सभेनंतर भेटले त्यांनी मला विचारलं तुझं मतदान कस झालं म्हटलं काय मतदान कस झालं तुझ्या मतदारसंघात मी सांगितलं तेरा आहे त्यांनी खालून वरपर्यंत बघितला नमस्कार केला पण कुठून हिंमत कुठून येते आणि मी शांतपणे सांगितलं ही हिंमत कुठून येते तर ही जेव्हा जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे तेव्हा तो दिवार सिनेमातला डायलॉग आठवतो जो खर तर दक्षिण नगर मध्ये सुद्धा होतो मेरे पास गाडी आहे बंगला आहे तुम्हारे पास क्या है हा जो प्रश्न येतो तसा मध्ये पण हा प्रश्न विचारला जातो दक्षिण नगर मध्ये सुद्धा विचारला जात असेल की आमच्याकडे एक मुख्यमंत्री दोन दोन उपमुख्यमंत्री आमच्याकडं पैसा आहे पाच पाच पिढ्यांचं राजकारण आहे आमच्याकडं राज्यातली सत्ता आहे आमच्याकडे केंद्रातली सत्ता आहे निलेश लंके तुम्हारे पास क्या आहे आणि निलेश लंके सांगतात माझ्याकडे माझी बायबाप जनता आहे आणि जेव्हा ही जनता निवडणूक हातात घेते तेव्हा माझ्यासारख्या कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलाला सुद्धा ही हिंमत येते की स्वतःच्या मतदार संघातून बाहेर जाऊन इतर मतदारसंघांमध्ये सुद्धा आपल्या विचाराच्या आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी सभा घेण्याची ही ताकद आणि हिंमत येते आणि विशेषतः दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे दक्षिण नगरमध्ये का सभा घ्यायची तर पाच पिढ्यांचं राजकारण असताना एक सर्वसामान्य शिक्षकाचा पोरगा उभा राहतो आणि तो एका विचारावर विश्वास ठेवून लोकशाही टिकवण्यासाठी थेट आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार होतो पण लोकशाहीसाठी लढतो सर्वसामान्य लोकांसाठी लढतो आणि म्हणून लंके साहेबांसाठी सभा घेताना हा खरोखर मनापासून आनंद आहे म्हणजे राहुल भैया तुमचंही एवढंच कौतुक आम्ही बलीकडं शिरूर हवेलीमध्ये सुद्धा अनुभवतोय परवा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं जा काय झालं हे आपण सगळ्यांनी अनुभवलं सगळ्यांनी पाहिलं पंढरपूरमध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर दबाव टाकून आमच्या अभिजित भारतीय जनता पक्षाच्या माणसाला पाठिंबा मा द्यायला लावला आणि मला शंभर टक्के खात्री आहे कितीतरी पटीनी दबाव हा जसा आमच्या शिरू हवेलीच्या अशोक बापू पवारांवर आहे तसाच तुमच्यावर सुद्धा तो तसाच दबाव आहे आणि मला विशेष कौतुक तुमच्यासाठी या गोष्टीच करायचंय का जेव्हा योद्धा शस्त्र टाकत नाही आणि शरण येत नाही तेव्हा तो घेरला जातो आणि तेव्हा त्याला बदनाम केलं जातं आणि अशा परिस्थितीत तुम्ही लढण्याची उमेद ठेवता ही फार महत्वाची गोष्ट आहे आज खर तर ही निवडणूक सातत्यानं वेगवेगळ्या वेग विषयांवर टीका होते त्या दिवशी तर मला हसवलं उमेदवाराला भाषा येत नाही म्हणून जर कोण टीका करत असेल तर मला प्रश्न पडला काय घाबरू नका नेते तिकडं सगळं वाले असतात <laughs> म्हणजे मागचे खासदार लय कमी वेळा बोलले असतील कदाचित त्यामुळे त्यांना माहिती नसन पण तिकडे सगळ्या वाले असतात दाक्षिणात ते सगळी लोक त्यांच्या त्यांच्या भाषेत बोलतात आणि म्हणून जर मला असं वाटतं भाषा येत नाही म्हणून जर कोणी सांगत असेल तर मग मिरवणारी डिग्री ही मेरिटची की पेमेंट सीटची हा पण निकष लावायचा का म्हणजे त्या दिवशी कोणीतरी म्हणाल मला कळलंच नाही दक्षिण नगरमध्ये अमूल याचं नाव कशाला निघालं पण त्या दिवशी कोणीतरी म्हणाल की शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार घोड्यावर दिसले संसदेत सुद्धा घोड्यावर दिसले महानाट्यात सुद्धा घोड्यावर दिसले घोडा या प्राण्यावर लई प्रेम आहे आपलं अहो घोडा या प्राण्यावर लई प्रेम आहे आपलं कारण महाराष्ट्रामध्ये घोडेस्वारीच आपण करतो घोड्यासारखा इमानदार दुसरा प्राणी नाही घोडा कधी झोपत नाही त्यामुळं काय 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 नको ते शब्द प्रयोग करू नका पत्रकार वेगळं काहीतरी छापतात पण त्या महान्य महाशयांना मी इमान ईदार हे सांगू इच्छितो की घोड्यावर बसल्यानंतर तुम्हाला एवढा त्रास होतो आम्ही घोड्यावर बसतो म्हणून तुम्ही थट्टा करता पण आम्ही सोन्याचा चमचा घेऊन नाही जन्माला आलो आम्हाला कष्ट करावे लागतात तेव्हा आमच्या घरातली चूल पेटती तर आमचा याच्यात दोष काय आमच्या पाच पाच पिढ्या राजकारणात नाहीत आमच्या चार चार पिढ्या राजकारणात नाहीत आम्हाला तोंडात चोर्याचा चमचा कोणी दिला नाही आम्हाला मेडिकलला जेव्हा ऍडमिशन घ्यायची होती ना, ना तेव्हा रात्र रात्र अभ्यास करावा लागला सत्त्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के मार्क मिळवावे लागले आम्हाला कोणी पेमेंटची सीट अशी खैरात मध्ये वाटली नाही आम्हाला जेव्हा पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं होतं ना तेव्हा सुद्धा आम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशनची एंट्रन्स द्यावी लागली तुमच्यासारखी पेमेंट सीट मधून सरळ कुणी आम्हाला सीट दिली नाही आणि जे केवळ या मोठ्या घरात जन्म घेतल्याच समाधान मिळतं त्यावरून जर तुम्ही आम्हाला टीका करत असाल तर आम्हाला त्याच वाईट वाटत नाही कारण ऐंशी टक्के जनता ही आमच्या सारखी स्वतःच्या मनगटाच्या जोरावर आणि उराच्या हिमतीवर जगत असते असं वैयक्तिक टीका मी कधीच करत नाही माझ्यावर जर कोण बोललो तर आपण सोडत नाही आत्ता सांगून जातोय पण महत्वाची गोष्ट ही आहे कारण वैयक्तिक टीका ही त्यांची आणि माझी निवडणूक नाहीच ना ही निवडणूक आणि आता त्यात ही दोन उमेदवारांची निवडणूक राहिली नाही ही दोन पक्षांची निवडणूक राहिली नाही मुळात ही निवडणूक देशाची निवडणूक आहे ही लोकसभेची निवडणूक आहे आणि म्हणून देश पातळीवरचे मुद्दे यामध्ये चर्चेला येणं फार गरजेचं आहे यामध्ये महागाईचा मुद्दा ये चर्चेला येणं गरजेचं आहे रोजगाराचा मुद्दा चर्चेला येणं गरजेचं आहे शेतकऱ्यांच्या हमीभावाचा मुद्दा चर्चेला येणं गरजेचं आहे आमचे शिवसेनेच्या नेत्यांनी ने कांद्याचा फार मस्त उलगडा करून दाखवला त्याच्यातला एक उलगडा फक्त राहून गेला कारण भारतीय जनता पक्षाकडून सातत्यानं जी जाहिरातबाजी केली जाते ती सहा हजार रुपयाच्या किसान सन्मान निधीची केली जाते आमचं म्हातारा बाबा मोबाईल घेऊन बसतोय त्याला म्हणलं मोबाईल कशाला घेतलं रे तू म्हणलं ते मोबाईलवर मेसेज येतोय म्हणलं कसला म्हणे पैसे डिपॉझिट झाल्याचा म्हणलं काय होते म्हणले मग फोन येतोय म्हणलं कसला तुमच्या अकाउंट वर दोन हजार रुपये सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकरी मगाशी नेत्यांनी पिशवीच्या हिशोबामध्ये सांगितलं पण त्यांना एका एकराला कांदा पिकतो बारा टन चाळीस रुपयाचा कांदा दहा रुपयांनी टाकावा लागला तीस रुपयाचं किलो माग नुकसान बारा माग तीन लाख साठ हजाराचं नुकसान दोन एकराला सात लाख वीस हजाराचं नुकसान सात लाख वीस हजाराचं दोन एकराचं नुकसान झालं आणि आमच्या तोंडावर सतरा रुपये मारून भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात किसान सन्मान निधी याचा जाब विचारणं गरजेचं आहे भावांनो कारण या किसान सन्मान निधी आणि येणाऱ्या मेसेजवर आणि मोबाईलवर येणाऱ्या फोनवर मत द्यायला गेलात तर सात लाख वीस हजार रुपयाच दोन एकरमागच कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान कोण भरून देणार हा प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना विचारला पाहिजे आणि या प्रश्नाचं उत्तर समोरच्या खासदारांकडे नाही म्हणून मग मुद्दे काढले जातात ते वैयक्तिक जाता। टीकेचे काढले जातात दुधाचा प्रश्न मग अशी नेत्यांनी विषय घेतला दुधाचा जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये दुधाचा भाव होता जवळपास अडतीस रुपये लिटर बरोबर मागच्या वर्षी आता कितीने दूध घालता बावीसने विकास झाला ना चांगला आपला बावीस रुपयाने दूध घालता समजा सदतीस रुपये भाव होता बावीस रुपयाने दूध घालता पंधरा रुपये लिटर माग नुकसान श्रीगोंदा तालुक्याचं कलेक्शन किती सहा लाख लिटर दिवसाचं कलेक्शन सहा लाख लिटर जर पकडलं जाता विचार करा हे गणित फार महत्वाचे भावांनो आणि हे जेव्हा गणित आपण मांडतो ना तेव्हा डोक्याला मुंग्या येतात सहा लाख लिटर जर दिवसाचं श्रीगोंदा तालुक्याचं दुधाचं कलेक्शन असेल तर लिटर माग पंधरा रुपयाचं नुकसान याचा अर्थ दिवसाच श्रीगोंदा तालुक्याचं दुधाला भाव न मिळाल्यामुळं होणार नुकसान आहे नव्वद लाख रुपयाच तुमच्या खिशातले नव्वद लाख जे तुमच्या खिशात यायला पाहिजे ते तुमच्या खिशात येत नाही म्हणजे महिन्याचं नुकसान किती झालं श्रीगोंदा तालुक्याचं तर सत्तावीस कोटी रुपयाचं तालुक्याचं महिन्याचं नुकसान होत आणि गेले दहा ते बारा महिने तालुक्यामध्ये दुधाचे दर हे पडलेले जर असतील तर गेल्या दहा महिन्याचं नुकसान आहे दोनशे सत्तर कोटी रुपये हे कळलं ना भिरभिर इथे पण ती आमची अवस्था कशी झाली माहिती का बेडूक असतो बिडूक तू बिडूक उकळता पाण्यात टाकला आणि ते टनकर उडी मारून बाहेर जाते पण त्याच बेडकाला थंड पाण्यात टाकला आणि नंतर पाणी तापवायला लागलं ना ते पाणी तापतय तापतंय बेडकाला सुरुवातीला मजा वाटते अरे गरम गरम मारले पाणी नंतर थोडं निकळतं पाणी उकळायला लागते बेडकाला वाटतं अरे ना ठीक आहे तसंच होतं आधीपासून पाणी उकळते बेडूक मरून जाते बेडकाला कळतच नाही पाणी उकळले तशी तुमची माझी अवस्था झाली हाय का इथं कोणी चांगली स्मरण शक्ती असलेलं कोण बसले इथं आहे स्मरण शक्ती चांगली असलेलं कोण बसले आहे स्मरण शक्ती व्हेरी गुड मला सांगा आता साडेचारशे रुपये गॅस सिलेंडर झाला होता तेव्हा भारतीय जनता पक्षात दहा वर्ष असलेला एक नेत्या दिल्लीला सिलेंडर घेऊन आंदोलन करत होत्या होत्या का नाही आठवत का नाही स्ट्रॉंग मेमरी व्हेरी गुड आता सांगा साडेसहाशे रुपये कधी झालं गॅस सिलेंडर आठशे रुपये कधी झालं गॅस सिलेंडर हजार रुपये कधी झालं गॅस सिलेंडर भावानं आपल्याला आठवणच झालंय कारण गॅस सिलेंडरच्या किमती इकडे जेव्हा वाढत होत्या तेव्हा पेट्रोल पंपावर हासरा फोटो आम्ही बघत होतो उज्ज्वला गॅस योजनेमध्ये थंड पाण्यात टाकला तुम्हाला नंतर पाणी तापिलो तापिलो तापिल आणि ता त्यानंतर जेव्हा बाराशे रुपये सिलेंडर झाला तेव्हा कळलो बिरूक पार मेला चारशे रुपयासाठी आंदोलन करणार आहे आम्ही बाराशे रुपये झाले तरी काही बोलत नाही आणि म्हणून भावांना आता जाग होण्याची वेळ आलेली त्या दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघाची गंमत तर फारच वेगळी म्हणे खरंय का म्हणजे मला आता एका पत्रकाराने सांगितलं म्हणजे कोणतरी मला म्हणालो आहे बघा मला चिठ्ठी दिली मी माझं मनच बोलत नाही चिठ्ठी दिली कोणतरी मी बसल्यानंतर विचारलं मला काय आता आठवत नाही खरं तर पण इथल्या खासदारांना तसं संसद चांगल्या संसदीय कामगिरीसाठी संसदरत्न पुरस्कार मिळतो म्हणून त्यांना विचारलं इथल्या खासदारांना संसदरत्न पुरस्कार मिळाला मिळालाय का पाठीमागून नेते पटकन कोणतरी ने म्हटलं रत्न नावाचा पुरस्कार असतोय <laughs> का ही काय श्रीगोंदा तालुक्याची ही जे काय विनोद बुद्धी आहे ना लय कमाले म्हणजे एक चिठ्ठी तर अशी आली मुकुंदरावांनी मुकुंद सोनटक्केने दिलेली एक रत्न झुलका भाकर खातोय आम्ही खातोय बाबा आणि दुसरा खासदार फक्त मशरूम खातात हा मूळ फरक आहे आता हे मशरूम कोण खात मला काय माहिती नाही बाबा मी काय जेवायला गेलो नाही पण महत्वाचा प्रश्न हा पडला ज्याचं मला कळत उत्तर मिळालं नाही लोकप्रदि म्हणजे एक माणूस होता आमच्याकडे तो माणूस घर होत त्याच चार नंबर आणि ते मुकामाला असायचं रोज पाच नंबरला बरं नंतर असं वाटलं की हा ते चार नंबर असेल दोन्ही घर त्याची जास्तीन बाबा काय सांगता येत नाही पर ते चार नंबरला मुकामाला म्हणजे घराचा पत्ता चार नंबरचा मुकामाला जायचंय पाच नंबरला पगार आला तर जायचाय पाच नंबरला पाहुणे आले तर जायचे पाच नंबरला मग याला चार नंबरचा माणूस म्हणायचं का पाच नंबरचा पत्ता म्हणायचं कारण दक्षिण नगरच्या बाबतीमध्ये पंतप्रधान येतात गृहमंत्री येतात पण ये ते येतात ते शिर्डी लोकसभेला मग दक्षिण नगरला कवा यायचे हाच तर प्रश्न पडलाय चार नंबरचा मुक् पत्ता आहे पाच नंबरला मुक्काम आहे मग नंतर प्रश्न पडतो की सगळं जर शिर्डी लोकसभेला होतंय तर मग ही नेमकी दोन हजार एकोणतीस ला लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना होणार आहे कस आहे पत्रकार मोदय आम्ही लय साधी मानसोद आमच्या घरात काय कोण काका मामा खासदार आमदार कोण बी नव्हतं मंत्री तर नव्हतंच नव्हतं इतक्या लांबचा विचार करून ज्यांच्या घरात राजकारण त्यांना लांबचा विचार माहिती असतोय मग दोन हजार एकोणतीस ला जी काही पुनर्रचना होणार आहे त्याचा विचार करून आतापासूनच पहिली टर्म जशी मिळाली तशी शिर्डी लोकसभा मतदारसंघात जर जोर धरला असेल तर दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप मतदारांनो श्रीगोंद्याच्या मतदारांनो जागे व्हा कारण एकोणतीस साली ज्याला तुमच्याकडे मतच मागायला यायचं नाही तो तुमची काम करील का हा महत्वाचा प्रश्न आहे भावा मी रिट सीट असली का चालतंय पण महत्वाची गोष्ट ही सांगतो गमतीचा सा भाग सोडून द्या ही निवडणूक देशाच्या लोकशाहीच्या संदर्भातली निवडणूक आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाबतीत युवकांच्या रोजगाराच्या बाबतीत तरुणांच्या माता भगिनींच्या घरच्या बजेटच्या बाबतीत महागाईच्या बाबतीत या सगळ्या बाबतीत प्रश्न विचारणारी ही निवडणूक ही निवडणूक कुणाच्या प्रतिष्ठेची नाही ही निवडणूक तुमच्या माझ्या भवितव्याची आहे तुमच्या माझ्या आयुष्याशी निगडित असणाऱ्या प्रश्नांची ही निवडणूक आहे आणि त्यामुळं यावेळी चुकू नका